भाजप नेते Pravin Darekar यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करत एक खास विधान केलं आहे. देवाभाऊ हे मेवाभाऊ नाहीत तर सेवाभाऊ आहेत, असं दरेकर म्हणाले. त्यांनी सांगितलं की फडणवीस हे नेहमी जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतात आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. विरोधकांनी केलेल्या टीकेकडे दुर्लक्ष करून त्यांनी आपल्या कामगिरीने उत्तर दिलं आहे, असंही दरेकर यांनी म्हटलं.
देवाभाऊ हे मेवाभाऊ नाही आहेत तर सेवाभाऊ आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला समर्पित केलेलं सेवाभाऊ नेतृत्व म्हणजे देवाभाऊ आहेत. आता मेवा खाणाऱ्यांना सेवा दिसणार नाहीत, कारण 80% समाजकारणी सेवाभावी भावना जी त्या ठिकाणी शिवसेनेची होती ती ह्यांनी मातीत मिसळली, त्याच्यामुळे सेवा यांच्यापासून दूर गेले. आता हे कुठले भाऊ आहेत हे मला सांगणं मीडियाच्या माध्यमातून योग्य ठरणार नाही, परंतु ते काय भाऊ आहेत हे महाराष्ट्राला माहीत आहे.